मधूकर महाराज गीरी यांना काल स्वर्गवास झालेला आहे आणि ते कॉमेडी कीर्तनकार होते. खूपच सुंदर असं कीर्तन करायचे आणि त्यांच्या कॉमेड्या म्हणजे फालतू किंवा त्या फक्त हसवण्याच्या नव्हत्या, तर त्यांच्या प्रत्येक कॉमेडीमध्ये युवा पिढीनं काहीतरी घ्यावं असं त्यांच्या कॉमेडीमध्ये असायचं. फक्त ती म्हणण्यासाठी कॉमेडी होती, पण त्याच्यातून समाज प्रबोधन भरपूर काही असायचं. महाराजाच्या प्रत्येक कॉमेडीत पॉईंट असायचे, प्रत्येक कॉमेडीतून युवा युवा पिढीनं शिकण्यासारखं भरपूर काही असायचं. आणि त्या महाराजांना स्वर्गवास झालेला आहे. तर पहिलं तर मधूकर महाराज गीरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असे महाराज पुन्हा होणे नाही. म्हणजे खूपच छान कीर्तन, सगळ्यांना हसवून पण शिकवणारे कीर्तन त्यांचं असायचं. पण त्यांचं निधन झाल्यानंतर, त्यांना स्वर्गवास झाल्यानंतर हे जे यूट्यूब चॅनलवाले आहेत किंवा हे सोशल मीडियावाले, तर ते काय करत आहेत सध्या, त्यांच्या टायटलमध्ये टाकत आहेत की महाराज कीर्तन करत असताना मरण पावले आणि असं मरण येणं भाग्य लागतं, भाग्य आहे असं वगैरे टाकतात आणि वरती कीर्तनाचा व्हिडिओ टाकतात त्यांचा. मग त्याच्यामध्ये कीर्तन करताना निधन झालेलं असं कुठंच दाखवलं जात नाही किंवा नाही का, तर आपण आपल्याला एक ओढ लागलेली असते की बाबा महाराजांचं कीर्तन करत असताना कसं निधन झालं. म्हणून मग हे जे लोक काय करतात की खाल्लं टायटल वाचतात किंवा जे त्यांचं थंबनेल असतं ते वाचतात आणि मग ते पूर्ण व्हिडिओ बघतात शेवटपर्यंत की बाबा ही कीर्तन करत असताना कसं काय मरण पावले. तर बाबांनो, तुम्ही जे यूट्यूबवाले आहेत, यूट्यूब स्टार म्हणा किंवा जे यूट्यूबला असे व्हिडिओ टाकत आहेत, तर कुणाविषयी असं पसरवणं म्हणजे खूपच चुकीचं आहे. कारण जे मधूकर महाराज गीरी आहेत त्यांचं मृत्यू कीर्तन करत असताना झालेला नाही. त्यांचं वय झालं होतं आणि त्यांना काही दिवसापूर्वी ती आजारी पडले होते आणि आजारी पडल्यानंतर त्यांना सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि ते हॉस्पिटल असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर तुमच्या थोड्याशा लाईकसाठी, व्ह्यूजसाठी अशा खोट्या बातम्या पसरवू नका, कारण हे खूपच चुकीचं आहे. तुम्ही एका साधू संतांना सुद्धा सोडत नाहीत. अरे म्हणजे किती खालच्या स्तराला चाललेले लोक आहेत तुम्ही. तुमच्या थोड्याशा व्ह्यूजसाठी काही अफवा पसरवत आहेत. तर परत एकदा सांगते की मधूकर महाराज गीरी हे आजारी पडले होते. त्यांचं खूपच सुंदर कीर्तन असायचं, पण कीर्तन करत असताना त्यांना देवाज्ञा झालेली नाही. तर ते काही दिवसापूर्वी आजारी पडले होते. ते आजारी पडल्यानंतर त्यांना सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, पण डॉक्टरांना अपयश आलेलं आहे, कारण त्यांचं वयही झालेलं होतं आणि त्यामुळं डॉक्टरांना त्यांचा आजार कळला नाही किंवा त्या आजारावर उपचार म्हणजे व्यवस्थित केले पण यश आलं नाही असं म्हणलं तरी हरकत नाही. त्यांचा आजाराने मृत्यू झालेला आहे. तर कीर्तन करत असताना मृत्यू पावला म्हणणे आणि त्या ठिकाणी आपण काय होते, लोक महाराजाचं कीर्तन करत असताना मृत्यू पावला म्हणल्यानंतर ते पूर्ण कीर्तन बघतात आणि तिथे हे दुसरंच कीर्तन टाकत आहेत. तर असं काही करू नका. अरे थोडं तरी जरा कुठल्याही गोष्टी काही पसरवू नका. तर परत एकदा सांगते, महाराजाचं निधन हे हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. महाराजाला देवाज्ञा ही हॉस्पिटलमध्ये झालेली आहे आणि महाराज आजारी होते. आणि परत एकदा मा मधुकर गिरी महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो.